बाबतीत काही बातम्या प्रकाशित होत आहेत दोन तीन दिवसापासून. आजही काही बातम्या प्रकाशित झाल्या आहेत. समाजातूनही अनेक प्रतिक्रिया उमटत आहेत. आम्हालाही समाजातील अनेक संघटना, आंबेडकरवादी संघटना, बहुजन संघटना आणि सामाजिक संघटना यांचे आम्हाला फोन आले, दूरध्वनी आले आणि त्याबाबत त्यातून त्यांनी आमच्याशी चर्चा केली. परंतु या सर्व बाबतीत खुलासा व्हावा, त्या समाजामध्ये आणि माध्यमामध्ये असं सुरू आहे की दीक्षाभूमीवर ज्या बातम्या येत आहेत, ज्या आंबेडकर महाविद्यालयावर ज्या बातम्या प्रसार प्रसारित होत्या दोन तीन दिवसापासून, त्या बातम्याबाबत स्मारक समिती काही खुलासा करीत नाही. याबाबत आज ही पत्रपरिषद घेणे आम्हाला आवश्यक वाटलं. त्यामुळे या स्मारक समितीचे सन्मान्य सचिव डॉक्टर राजेंद्र गवई याबाबत आपणास खुलासा करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
बरेच दिवसापासून दीक्षाभूमी तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय आणि इतर बाकीच्या ज्या काही इन्स्टिट्यूशनल एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्स आहेत त्याबद्दल मला बोलायचं होतं. आमची अकरा लोकांची ट्रस्टीची बॉडी आहे. बारा जे तेरा होते ते त्यापैकी त्यापैकी दोन वेकंट आहेत. अकरा लोकांची ट्रस्टीची बॉडी आहे. त्याच्यानंतर मी जास्त बो नंतर बोलेल, आकडेवारीबद्दल सुरुवात करणार नाही. परंतु या काही दिवसामध्ये तात्काळ येण्याचं कारण आणि आकडेवारीनंतर सांगेल मी, त्याचं कारण एकच की वर्तमानपत्रामध्ये एक बातमी आली की एका नामांकित महाविद्यालयामध्ये एका प्राध्यापिकावरती अन्याय झाला आणि त्याच जी संस्था चालवते त्या संस्थेच्या अध्यक्षाच्या पी एनेही हा अन्याय केलेला आहे. आहे बरोबर आहे. त्या पीडितेने तक्रार केलेली आहे, शरीर सुखाची मागणी केली म्हणून तिने तक्रार केलेली आहे. ही आमच्याच कॉलेजची प्राध्यापिका आहे आणि जो तो व्यक्ती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष आदरणीय आमचे भंते यांच्या पी ए यांच्या विरुद्ध ती कंप्लेंट आहे. त्यानंतर बातम्या आल्या, आणि सगळ्यात दुःखाची गोष्ट म्हणजे अशी की आमचे आदरणीय अध्यक्ष भंते यांनी उरलेल्या ट्रस्टींना बोलवायला पाहिजे होतं, अकरा ट्रस्टींना, पण त्या ट्रस्टीला न बोलावता त्या पीडित महिलेवरती तुला सस्पेन्शन का करण्यात नाही यावं अशा प्रकारचं पत्र सहीने प्राचार्याच्या ईमेलवरती पाठवलं आणि थेट त्यांनी त्या पीडित महिलेला दिलं. भंते आदरणीय आहेत, भंते आम्हाला अनेक वर्षापासून त्रास देत आहेत, परंतु समाजामध्ये आम्हाला आमची प्रतिमा खराब करायची नाही, कारण की लोक म्हणतील की बाबा भंतेला काढलं. पण भंतेजी, आपण वारंवार चुकीच्या मार्गाने जात आहात. आज एका प्राध्यापिकाचा, म्हणजे ज्या संस्थेचे तुम्ही अध्यक्ष आहेत त्या अध्यक्षाचे जे काही प्राध्यापक त्या संस्थेमध्ये जे काही प्राध्यापक असतील, विद्यार्थी असतील, कर्मचारी असतील, त्याचे तुम्ही पालक आहात. तुम्ही पहिले सहनिशा करायला पाहिजे होती. आणि आपलं काम नाही आहे की त्या पीडित वरती जो अन्याय झाला तो खरा की खोटा तर पोलीस करत बसेल ना. आपल्याला संरक्षण देण्याचं काम होतं. त्याच्यामुळे आम्ही मी तर पत्र दिलंच आहे त्यांना, त्याच्यामध्ये एक पत्र आहे अठरा ऑगस्टला की तुम्ही जे केलं ते चुकीचं आहे. आणि आजही आम्ही दहा पैकी अकरा पैकी आठ लोकांच्या सह्या आहेत, एक सही बाकी आहे, ती आता थोड्या वेळात येत आहे. अकरा पैकी आठ लोकांनी सह्या केलेल्या आहेत की भंतेजी तुम्ही जे केलेलं आहे हे चुकीचं आहे, तुम्ही त्या पीडितेवरती अन्याय म्हणजे अन्याय झाला तर तिला तुम्ही तिचं पाठीराखण करायला पाहिजे होतं, तिला सस्पेन्शनचं सस्पेन्शन करण्याची भीती तिला दाखवा दाखवणं योग्य नव्हतं. हे सुरुवातीला मला इथे सांगायचं आहे. आज सुद्धा मग मी काय केलं, आज तात्काळ मी आलो आणि आपला प्राध्यापक, कर्मचारी, शिक्षकगण, शिक्षक बाकीचे कर्मचारी सगळे पिऊन पासून सगळे यांना यांच्याशी चर्चा करावं याच्यासाठी मी आलो. प्राचार्यांनी मी पत्र दिलं आणि ते पत्र सगळ्या हेड ऑफ डिपार्टमेंटला देणार देण्यासाठी मी प्राचार्यांनी सांगितलं. आणि प्राचार्यांनी सांगितलं की आमचे अध्यक्ष भंते शशी चुराई यांनी हे पत्र सगळ्या ठिकाणी पाठवण्यास मनाई केली, किंबहुना त्यांची सही असेल तरच मी पाठवेल. त्यामुळे ज्या हॉलमध्ये मी गेलो तिथे कोणीही नव्हतं, पण जसे मी खाली आलो झुंडाचे झुंड माझ्याकडे आले, साहेब आमच्यावरती अन्याय होत आहे, साहेब आमच्यावरती अत्याचार होत आहे. ही झाली एक पिढी. दोन वर्षापूर्वी अजून एक दुसऱ्या पिढी त्यांनी एफ I R केली आमच्याच कॉलेजची.
म्हणजे याच दोन वरती मुंडे आणि अरुण जोसेफ, त्याच्यामध्ये फक्त अरुण जोसेफ आहे, तर त्याला काढण्याच्या ऐवजी आज तो संस्थेत आहे. त्या पीडितांनी मला नंतर सांगितले की तुम्ही त्याच वेळी जर आमच्याकडे लक्ष दिलं असतं जेव्हा मी एफ I R केला होता तर आज कदाचित हा प्रकार घडला नसता. सांगण्याचा अर्थ की दहशतीचं वातावरण आहे, पण आदरणीय भंतेजींना मी हे सांगू इच्छितो की अशा दहशतीचं वातावरण निर्माण करणं बरोबर नाही आहे. आज तुम्ही भंतेजी आहेत, तुम्ही धर्मगुरू आहेत, तुम्ही आधारस्थानी आहात. अकरा पैकी आठ लोक तुमच्या विरुद्ध आहेत, तुम्हाला एका सेकंडमध्ये आम्ही काढू शकतो, पण आम्ही काढत नाही, कारण की तुमच्या धर्मगुरूचा जो मान आहे तो मान आम्हाला ठेवायचा आहे. आणि एका धर्मगुरूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समितीच्या अध्यक्ष पदावरून काढलं असा प्रकारचा संदेश आम्ही दोन वर्षापासून टाळत आहोत. दोन वर्षापासून म्हणजे जेव्हापासून दोन वर्षापासून ते चेकवरती त्यांनी एकच सही ठेवली, त्यांचीच सही ठेवली. मी अफिडेव्हिट देतो की आमची कोणाची या ट्रस्टीची एकाही चेकवरती या दोन वर्षामध्ये सही नाही आहे. आम्हाला त्याचं दुःख नाही आहे, परंतु भंतेजी धर्मगुरू तुम्ही जे चेक लिहिता ते चेक तुम्हाला वाचता येतात काय? त्याचा आकडा तुम्हाला वाचता येतात काय? मग इथे कुठेतरी पारदर्शकतेला इजा पोचत आहे. तेव्हा आज आपल्या सगळ्या पत्रकारांना आणि समाजाला की मी विनंती करतो की आज आम्हाला तुमची मदत लागत आहे. मदत या अर्थाने लागत आहे की एकीकडे आग एकीकडे विहीर. आज धर्मगुरू हे बिलकुल बेशिस्तीने वागत आहे आणि दुसरीकडे धर्मगुरूला काढण्याची आमच्यामध्ये आकडेवारी जरी असली तरी सध्या धाडस होत नाही आहे. तेव्हा अशा कचाट्यात आम्ही सापडलेलो आहे, अडकित्यात आम्ही सापडलेलो आहे. तेव्हा पत्रकार बंधूंची आणि समाजाची आम्हाला यावेळेस मदत हवी आहे.
कसल्या प्रकारची मदत हवी आहे?
मदत म्हणजे समजा की भंतेला समाजाने सांगावं, आम्ही पत्र म्हणजे काय सांगावं की तुम्ही पीडितांना मदत करू नका. एका आम्ही पत्रामध्ये हे लिहिले की रवी मेंढेला तुम्ही संरक्षण करू नका, त्या जोसेफला संरक्षण करू नका, आणि त्या त्याला काढलं तर नाहीच रवी मेंढेला, पण एक जुनं पत्र एक काहीतरी त्यांनी टाईप केलं, त्याला सह्याचे पण अधिकार दिले. आज आम्हाला समाजाची मदत अशी पाहिजे की समाजाच्या लोकांनी त्यांच्याकडे जावं आणि सांगावं की तुम्हाला आकडेवारी त्यांच्याकडे आहे, तुम्हाला कधी काढलं जाऊ शकतं, अशा प्रकारची वागणूक तुम्ही करू करू नका, पारदर्शकतेने वागा. चेकवरती दोन तीन सह्या दोन तीन सह्या ठेवा, तीन चार लोकांच्या सह्या ठेवा आणि एखादा निर्णय घ्यायचा असेल की पीडिताला सस्पेंड करायचा असेल किंवा रवी मेंढेला ठेवायचं असेल किंवा त्याच्या बदला पीईला ठेवायचं असेल तर संस्थेची अकरा लोकांची बैठक होती. अशा प्रकारचं त्यांना सांगण्याची विनंती आम्ही समाजाला सांगतोय.
आज अ, तुम्ही असताना आंबेडकर कॉलेजमध्ये
आणि त्यांना ते पूर्वीच्या तारखेची नियुक्ती दिलेली आहे दोन हजार तेवीसची.
ते बरोबर आहे तुमचं, पण आज तुमच्या कॉलेजमध्ये बाउन्सर ठेवतात, पत्रकारांचा अपमान करतात, हे कुठपत बरोबर आहे?
अतिशय चुकीचं आहे. म्हणूनच मी पत्रकारांना विनंती करतो की जेव्हा आज मी प्राध्यापकाशी संवाद ठेवला तेव्हा मी कॉलेजमध्ये यावं नाही, पत्रकारांनी यावं नाही म्हणून बाउन्सर ठेवले गेले. म्हणजे तुमचेच ट्रस्टी कॉलेजमध्ये यावे नाही, पत्रकार लोक जी एक तिसरा स्तंभ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला त्या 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 स्तंभाने यावं नाही, हा चौथा स्तंभ.
चौथा चौथा स्तंभ चौथा स्तंभ.
तर या अशा प्रकारचं अशा प्रकारची वागणूक भंतेनी करू नये हे समाजाने भंतेना सांगावं.
बाउन्सर कोणी ठेवले?
बाउन्सर जेव्हा मी तिकडचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे सिद्धार्थ मेशकर यांनी सांगितले की आम्हाला अध्यक्षांनी ठेवायला सांगितले, भंते ससे सुराई यांनी, आणि त्यांचे पी ए रवी मेंढे यांनी ठेवायला सांगितले.
आता धम्मचक्र प्रवर्तन दिवस आहे, भंतेजींचा कार्यक्रम असणार, मग तिथे बाउन्सरच असणार का?
हम्म हम्म म्हणूनच आम्हाला तुमची म्हणूनच मी आम्हाला वारंवार सांगतोय की ठीक आहे, आम्ही भाव आम्ही करू, आम्ही आक्रमक राहू, लवकरात लवकर मीटिंग बोलवण्याचा प्रयत्न करू, पण आपण सुद्धा पत्रकारांनी चौथा स्तंभ म्हणताना आपण आपण सुद्धा त्यांना समजवण्याचा प्रयत्न करा की आपण धर्मगुरू आहे, थोडस शिस्त पाळा.
आज तुमची आज बैठक झाली प्राध्यापकांसोबत, तुम्ही काही कर्मचाऱ्यांसोबत बैठक घेतली घेतली त्यांच्या काय समस्या होत्या, काय म्हणणं होतं त्यांचं?
हा आणि हा
आणि आपण त्या पीडितेसोबतही बोललात का?
हा माझ्या पीडितेशी सोबतही बोलणं झालेलं आहे. पीडिताने सांगितलेलं आहे की माझ्याकडे विटनेस आहेत आणि मी विटनेस तुम्हाला सांगणार नाही, मी पोलीस स्टेशनला सांगितलेलं आहे, कोर्टालाही सांगणार आहे.
कोर्टात
पीडितांचं ते सांगितलं की पीडितांचं नाव जर आपल्या विटनेसचं जर नाव मी सांगितलं तर त्यांच्यावरती अन्याय होतो. तर आणि त्याचबरोबर एक नवीन व्यक्ती सुद्धा आली, ती म्हणाली मी सुद्धा दोन हजार तेवीस पासून एफ आय आर केलेला आहे, मी पण त्या दोनपैकी एका व्यक्तीकडून पीडित आहे.
गवई साहेब, तो वॉचमॅन धावला, ते जी घटना झाली त्याच्यानंतर आता त्या वॉचमॅनला गप्प बसवण्यात आलेलं आहे, ह्याच्याविषयी काय म्हणणं आहे? दुसरं माझं असं म्हणणं आहे, जिथं आठ महिला काम करतात तिथं कायदा आहे की विशाखा समिती असावी. तुमच्या कॉलेजमध्ये तर विशाखा समिती नाही आहे. काल तातडीने बॅक गेटमध्ये विशाखा समिती गठीत करण्यात आली आहे, ह्याच्याविषयी सांगा.
मी तेच सांगतोय ना की तेच सांगतो की आमची अडचण ताई अशी होत आहे की आम्हाला हे जे सगळे काही आहे गोष्टी ह्या बाहेर आणायच्या नव्हत्या. दुर्दैवानं हे घडलं, भंतेच्या मुळे घडलं आणि मग अशाच प्रकारची जर वागणूक झाली तर कदाचित मग आम्हाला कडक कारवाई करावी लागेल.
समितीला धाडस नाही तर महिला प्राध्यापकांनी अन्याय सहन करायचा का? मला ह्याचं उत्तर द्या. समितीला धाडस नाहीये, त्यांना काय लिहितात काय वाचतात काय माहिती नाही, तर त्या महिलेनी आणि इतर महिलांनी अन्याय का सहन करायचा?
बिलकुल नाही, बिलकुल त्या सगळ्या महिले त्यांच्या महिलेंच्या बाजूने आहेत. समितींना धाडस आहे. समिती ही संस्थेच्या प्रत्येक ऐकू द्या मला, नाही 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 म्हणून नाही नाही मी हा म्हणून मी सांगतो, मला पूर्ण कंप्लीट होऊन जाऊ दे ताई, की समिती ही पालक आहे.
समितीने निर्णय घेतला पाहिजे, समितीने निर्णय घेतला पाहिजे.
समितीने पत्र लिहिलेलं आहे, त्या दोघांनाही मनाई केली पाहिजे. आणि आता मला माहित नाही, तुम्ही जर म्हणताय की एक कोणीतरी चौकीदार धावला धावला, तुम्ही तशा पद्धतीने उल्लेख करू नका, काही विटनेस बाहेर आणू नका आपण, परंतु आम्ही
गेट गेटवर घटना घडली, जेव्हा त्या प्राध्यापकांनी आरडाओरड केली आणि हे केलं तर चौकीदार धावला, तिथला वॉचमॅन धावलाय.
वॉचमॅन धावला म्हणून विटनेसेस आहे, म्हणून आज धाडस आहे आमची. तुम्हाला मी तेव्हापासून तेच सांगतोय की धाडस आमच्यामध्ये बिलकुल आहे, शंभर टक्के आहे. फक्त धर्मगुरूच्या अगेन्स्ट ऍक्शन घ्यावी की नाही या दोन मनस्थितीत आम्ही आतापर्यंत आहोत, पण वेळ प्रसंग आला तर मग आम्हाला कठोर पाऊल उचलावं लागेल.
F I F I R केल्यानंतर तिथं कोर्टामध्ये तर पोलीस पण गेले नाही, बजाजनगर पोलिसांचे, आणि त्यांची ती कॉपी पण गेलेली नाहीये. कसं बघता या घटनेकडे तुम्ही? कोणाचं दडपण आहे?
हेच
बजाजनगर पोलिसांवर कोणाचं दडपण आहे?
त्याचाच त्याचाच आम्ही शोध घेत आहोत की आठ लोकांनी सह्या केलेल्या आहेत भंतेच्या विरुद्ध, उरलेले तीन आहेत, म्हणजे स्वतः भंते आणि दोन फुलझेले. सुधीर फुलझेले पहिले सचिव होते, आजही ते सचिव राहू शकतात, त्यांची इच्छा असेल तर मी राजीनामा द्यायला तयार आहे. फक्त जो क्रीडा तिथे स्पोर्ट्स अकॅडमी होती, क्रिकेट अकॅडमी, त्या अकॅडमीचा अकाउंट मी मीटिंगमध्ये उचलला. हा अकाउंट का इथे अकॅडमी का उघडण्यात आली, याच्या अकाउंटचे पैसे कुठे गेले, हा याचा हिशोब दिसत नाही, याचा राग त्यांना आला आणि त्यांनी मग सचिवपदाचा राजीनामा दिलेला आहे. आजही जर ते येत असतील तर त्यांना सचिवपद मी द्यायला तयार आहे, परंतु ट्रान्सपरन्सी लागेल. या या मागे दडपण त्यांचं आहे काय हे मला शोधावं लागेल.
नाही, तुम्ही म्हणाले वारंवार तेच म्हणत आहात की भंते आमच्या इकडे आठ सदस्य आहे, आम्ही भंतेजीला केव्हाही काढू शकतो. भंतेजीला जर तिथून काढलं तर ही समस्या कायमची सुटेल का?
बिलकुल सर, जर का नवीन अध्यक्षाला तो काय लिहितो ते वाचता येत असेल, तो काय आकडा लिहितो ते वाचता येत असेल, आपली सही समजत असेल तर प्रश्न सुटेल सुटेल. पण जर का अध्यक्षाला समोरचं पत्रच माहित नाही आहे, फक्त सही त्याला करावं लागत असेल, तर असे प्रश्न निर्माण होतील.
अध्यक्ष कोण मग नवीन? जर त्यांना तुम्ही जर काढलं तर अध्यक्षाचा नवा चेहरा कोण राहणार?
आठ पैकी सर ठरवतील, मी आम्ही कोण ठरवणार आहोत, तुम्ही कोण ठरवणार आहे, मी कोण ठरवणार आहे, आठ लोक ठरवतील.
गवई साहेब, या एकंदरीत खूप संवेदनशील प्रकरणामध्ये एक निर्झर कुलकर्णी आहे आणि दुसरं दीपा पानहेनकर, यांचा काय रोल आहे की ह्यांनी मेंढेच्या विरुद्ध जे एफ आय आर झालेली आहे त्याच्यामध्ये मध्यस्थी करण्याचा या दोघांनी प्रयत्न केला?
हम्म हम्म अतिशय चुकीचं आहे. मी त्यांना विचारलं, ते कबूल झाले नाही, म्हणजे दीपा पानेकर कबूल झाले नाही. निर्झर कुलकर्णीची माझी भेट झालेली नाही आहे. परंतु अशा प्रकारे तुम्ही पीडिताच्या विरुद्ध वागू नका अशा प्रकारचा निरोप त्यांनी दिला. परंतु त्यांनी सांगितलं की मला अध्यक्षाचं मला अध्यक्षाचं पत्र असते आणि आजच्या मीटिंगला अध्यक्षांचं पत्र नसल्यामुळे आजच्या मीटिंगला मी कोणत्याही स्टाफला येऊ देणार नाही. म्हणजे अप्रत्यक्ष मला ते सचिव मानत नाही. आणि धर्मगुरू असताना धर्मगुरू असताना शेड्यूल कास्टच्या लोकांना काढतायत, वीस वीस वर्षाच्या लोकांना काढलेलं आहे. म्हणजे आमच्याकडे असा रेकॉर्ड आहे, आता जर सांगायचं आलं की अकरा लोक शेड्यूल कास्ट लोक जे सी एच बी बेसिसवरती काम करतायत, त्यांनी आम्हाला लेखी पत्र दिलेलं आहे की आम्हाला विनाकारण भंतेने काढलेलं आहे, काही आदेश नाही, तोंडी काढलेला आहे. त्याचबरोबर बावीस लोकांनी आम्हाला मेंढेच्या विरुद्ध तक्रार केलेली आहे की आमच्या क्लासरूम मध्ये येतो, व्हिडिओ घेतो, कधी कधी काही काही टॉपिक समजा सेन्सिटिव्ह असतात. एक व्यक्ती, एक पीडित म्हणा, एक व्यक्ती म्हणाली, एक प्राध्यापका म्हणाली की आमच्याकडे झुओलॉजी आहे, तिथे सगळे लेडीज स्टुडंट आहेत, तिथे एक सेन्सिटिव्ह इश्यू असतो, म्हणजे प्रेग्नन्सी, मेन्स्ट्रुएशन असा वेगवेगळे इश्यू असतो, त्याचा सुद्धा व्हिडिओ काढला जातो.
बायोलॉजी असेल, बायोलॉजी बायोलॉजी असेल,
नाही, झुलॉजीमध्ये
झुओलॉजी आहे. मी त्या हा
झुओलॉजी आहे.
झुलॉजीमध्ये आहे.
लोणारे साहेब मी दहा वेळा विचारलं, कारण मी सुद्धा एमबीबीएस ग्रॅज्युएट आहे, पोस्ट ग्रॅज्युएट आहे डर्मॅटॉलॉजीमध्ये. मी तर विचारलं की झुओलॉजी हा प्राण्यांचा असतो, म्हणजे तुम्ही मेन्स्ट्रुएशन हा प्राण्यांचा वगैरे डिस्कस करता का? तर ते म्हणाले नाही, आमच्यामध्ये असा एक टॉपिक आहे की जिथे मनुष्यांचंच करावं लागतं. ठीक आहे, बोला. मी विचारलं ते, I I confirm it two times. बोला. तर
आता तुमचं पाऊल काय समोरचं सांगा, कारवाई व्हायला पाहिजे, कॉलेजची बदनामी होत आहे.
पाऊल सगळ्यात पहिले लोणारे साहेब तुमच्याकडून आहे. समाजामध्ये असा मेसेज काढा नाही, ऐकून घ्या, we will do, आमचे पाऊल राहील, आक्रमक पाऊल राहील. समाज सगळ्यात पहिले आम्ही न्यायालयाने दरवाजा ठोठवणार आहोत की आठ लोक आहेत, सचिव एक तर सुधीर फुलझेलेंनी सचिवपद घ्यावं किंवा सचिवपदाचा राजीनामा द्यावा.
पण मेंढे यांची नियुक्ती जर कायद्यात बसत नाहीये फक्त एका पत्राद्वारे, तर त्यांना बंदी का नाही घालत तुम्ही?
हा आम्ही बंदी घातली, पत्र दिलं ना, त्याच्यामध्ये एक पत्र आहे ना, पत्र दिला.
तर उद्यापासून मेंढे दिसणार नाही का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज?
आम आम नाही नाही ताई, उद्या आम्ही आम्ही आमचं पत्र दिलं. नाही नाही आम्ही आमचं पत्र दिला, दोन वर्षापूर्वी दिलं, कालही दिलं, उद्याही देऊ. पण जर अध्यक्षच मला जर सचिव मानत नसेल आणि माझ्या पत्राला किंमत देत नसेल तर मी काय करू? मला तर न्यायालयीन दरवाजा ठोठावा लागेल.
व्यवस्थापक असणं हे पद महत्वाचं आहे.
नाही काम तर अतिशय चुकीचं आहे, मी तुमच्या मताशी सहमत आहे ना, पण हे जे चाललं आहे डिक्टेटरशिप आहे, हेकेखोरपणा आहे.
मेंढे हा केअरटेकर होता भंते यांचा.
हा हा
त्यांचा पॉटी साफ करायचा, चिवर बदलून द्यायचा, ब्रश करून द्यायचा. तो कॉलेजचा व्यवस्थापक कसं काय असू शकतो मला सांगा.
हा
आम्ही रद्द केलं ते व्यवस्थापन.
बिलकुल. आम्ही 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 रद्द केलं. मी काय फारसा मेंढेंना ओळखत नाही. तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्यांचा पॉटी साफ करत होता, ब्रश करत होता, अजून आंघोळ घालत होता, ठीक आहे तो, परंतु आता मी त्या खोलात जात नाही. परंतु तुम्ही सांगितलं हे मी त्या बरोबर आहे, परंतु अशा माणसाला तिथल्या तिथेच ठेवावं ना, घरी ठेवावं ना. आपल्या जे काही त्यांचं बुद्ध हे आहे
इंदिरा.
इंदिरा बुधवार, तिथे ठेवावं, कॉलेजमध्ये कशाला यावं? आपल्या मताची मी बिलकुल सहमत आहे. मला हेच समाजाला सांगायचं आहे की तुम्ही तुमचा मेंढे बुद्ध विहारात ठेवा. ट्रस्टींनी ज्याप्रमाणे लेखी दिलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाच्या परिसरात आणि दीक्षाभूमीच्या परिसरात त्यांनी यावं नाही, तशा प्रकारचं भंतेने वागावं, ही जी तुमची इच्छा आहे ही आमची पण इच्छा आहे.
गवई साहेब, आपण वारंवार म्हणता की मला सचिव मानत नाही म्हणते, तर आपली नियुक्ती अशी याच्यानुसार नव्हती झाली का?
हम्म, हम्म, हम्म. आमची मेजॉरिटीने सही मध्ये झालेली होती आणि म्हणजे त्या दिवशी फक्त तो एजेंडामध्ये नव्हता, पण आम्ही एजेंडामध्ये जरी नसलं तरी आम्ही एजेंडामध्ये नसल्यामुळे तीन दिवसानंतर आपण ती नियुक्तीबाबत बैठक घेऊ म्हणून तीन दिवसांनी परत बैठक घेतली. आणि जर काही याच्यामध्ये कोणाला जर वाटत असेल की नियमाने नाही, नियमाने निवडणूक लढवण्याची माझी पूर्ण तयारी आहे. घ्या, सचिव असतील तर सुधीर फुलझेले निवडून आले तरी मी तयार आहे, किंवा सुधीर फुलझेलेंनी लेखी जरी दिले की मी सचिव पद घ्यायला आता तयार आहे, तर मी राजीनामा देईल, बाहेर होईल.
निवडणुकीच्या आधी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी भंतेजीचे आशीर्वाद घ्यायला जातात.
हम्म.
जर त्या पीडित महिलेला समजा आता समितीकडनं आणि तुमच्या अध्यक्षाकडनं न्याय नाही मिळाला, सल्ला द्याल का त्या पीडित प्राध्यापिकाला की तुम्ही आता गडकरीकडे जा म्हणून न्याय मागायला?
आम्हीच नाही देऊ त्यांना, आम्हीच नाही देऊ. आम्ही न्यायालयांचे दरवाजे ठोठावलेले आहेत, आम्ही ठोठावणे सुरुवात केलेली आहे.
तुम्ही ठोठवाल न्यायालयाचं.
भंतेच्या विरुद्ध कारवाई करण्याचा निर्णय आम्ही मानसिकतेवरती झाले, त्याची मानसिकता आमची झालेली आहे. उद्यापासून कारवाई न्यायालयीन होणार आहे. फक्त समाजाने आम्हाला समजून घ्यावं की ही कठोर हे कठोर पाऊल, न्यायालयीन पाऊल आम्ही दोन वर्षानंतर सहन केल्यानंतर घेतलेला आहे.
गवई साहेब,
कंप्लेंट केली आहे का?
हा
चॅरिटी कमिशनरला तुम्ही आतापर्यंत किती कंप्लेंट केल्या?
बिलकुल न्यायालयानं आमचं त्याची मी सांगितलं ना, आम्ही पाऊल उचललेलं आहे.
नाही, किती वर्षात तुम्ही क- किती कंप्लेंट केल्या चॅरिटी कमिशनरला?
न्याय अनेक केलेले आहे, त्याचे आम्ही पुढच्या वेळेस तुम्हाला पत्र देऊ शकतो.
गवई साहेब, माझा एक प्रश्न आहे आता.
बरेच केलेले आहेत. हा हा
गवई साहेब, माझा एक प्रश्न आहे. धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा सोहळा आता अवघ्या काही दिवसावर आलेला आहे आणि तुमच्या भांडण हे सुरूच आहे. आता जर धम्मचक्र सोहळ्याचा कार्यक्रम जर तिथे घ्यायचा असेल तर दोन मंच असणार का धम्ममंच?
मंच एकच राहील. मागच्या वेळेस सुद्धा भांडण होतच, मंच एकच होता. त्याच्याही पूर्वी म्हणजे हे भांडण आजपासून नाही, दोन दसऱ्यापासून आहे. मंच एकच होता, मंच दुसरे राहणार नाही. आणि त्याच्यापूर्वी आम्ही आमची न्यायालयीन लढाई मार्फत काहीतरी निर्णय घेण्याचा प्रयत्न करू.
पाहुण्यांचं कसं म्हणजे तिथे आता नेहमी एक विचार असते की तिथे धम्म मंचावर फक्त धम्माचा विचार जायला पाहिजे. यावेळेस तुम्ही राजकीय पुढाऱ्यांना बोलवाल का?
आम्ही मागच्या वेळेसपासून प्रथा बदलली आणि आम्ही धम्माचेच लोक बोलवतो लोणारे साहेब.
ठीक.
ठीक.